पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक चुरशीने होणार अशी चर्चा होत असतानाच भाजपने बिनविरोधाच्या माध्यमातून विजयी सलामी दिल्याचे दिसून आले आहे. प्रभाग क्रमांक 5 अ मधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेल्या सौ कुसुम जगन्नाथ परचंडे यांच्या विरोधात एकही उमेदवारी अर्ज न आल्याने त्यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. आज नगरपालिकेत पार पडलेल्या छाननीवेळी प्रभाग क्रमांक 5 अ मधून सौ कुसुम जगन्नाथ परचंडे यांचा एकच वैध अर्ज दाखल झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर कुसुम जगन्नाथ परचंडे या बिनविरोध नगरसेविका म्हणून नगरपालिकेत दाखल होणार आहेत. या बिनविरोध निवड निश्चित झाल्याचे समजताच प्रभाग क्रमांक 5 मधील भाजप समर्थकांनी तसेच राहुल परचंडे मित्रपरिवाराकडून गुलाल उधळत जल्लोष करण्यात आला. युवक नेते प्रणव परिचारक यांच्यासोबत सावलीप्रमाणे वावरत असलेले राहुल परचंडे यांचा प्रभाग क्रमांक 5 मध्ये मोठा जनसंपर्क असून अनेक विधायक उपक्रमाच्या माध्यमातून राहुल परचंडे प्रभागात एक वेगळी ओळख निर्माण केली होती. तर लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पक्षाच्या उमेदवारास मताधिक्य देण्यात ही अतिशय प्रभावी भूमिका बजावली होती आणि यातूनच सौ कुसुम जगन्नाथ परचंडे यांच्या रूपाने बिनविरोध निवड झाल्याचे म्हटले जात आहे.